दिसते का मी चांगली? हे दिसते का जास्त?
हम्म.
हा, कसं होतं? भरलं काय पोट? टाकू मग हे?
हा. मी
कसं काय गं?
हम्म.
जास्त होईल का?
हम्म. लय जास्त नको. बोल आता.
आता बोलून कसं सांगणार आहे? मी दिसते का मला सांगून तर चांगली?
मी शाबूची खिचडी बनवत आहे म्हणून.
मी बनवत आहे शाबूची खिचडी. श्रावणचा पहिला सोमवार आणि आमची बनते खिचडी सुंदर अशी.
मिरची टाक. तळू दे ना.
तळू दे ना, दोन्ही पण होते ना फ्राय.
त्याच्यावर मीठ टाक थोडं.
याच्यामध्ये ना?
त्याच्यात त्या मीठ बटाट्या त्याच्यात चिमटे मीठ टाका त्याच्यात मोठं. असं मीठ टाकायचं घेऊन ते चमचा नाही टाकायचं कधी. बाजारात नाही झालं ते.
याच्यात किती टाकू? हा.
टाका अजून. अजून.
तिखट होणार आहे.
तिखट चांगला असं शाबू खायला.
तुम्ही बघू शकता, मी बनवते साबुदाणाची खिचडी आणि ती उपवास स्पेशल आहे बरं का. तर आज आम्ही दिवसभर बाहेर जाणार आहेत आणि त्याच्यावरतीच हा ब्लॉग असणार आहे पूर्ण, तर तुम्ही पूर्ण बघा.
बाळाला ठसका लागला ना?
अगं बाई, काय करायली ग? मिरच्या तळ्या. आता लय कमी झाला.
कधी फ्राय होईल? बटाटा घ्यायला पाहिजे फ्राय करून.
हम्म?
बटाटा घ्यायला पाहिजे ना आधी.
हम्म.
दोन्ही मिरची
ते मिरची टाकल्यामुळे जास्त ठसका आला ते. दे टाकून शाबू आता, जाऊ दे, कोणी खायला आपण आपणच आहे तर.
नकोय बाबा, त्याला खूप दे.
बाहेर त्यांना फिरा वाटते.
मम्मीला बाय बाय कर, मम्मीला बाय बाय कर. येस येस, मम्मीला बाय बाय कर.
कुठं? बाय कर, बाय गोलिया, बाय कर ना.
श्रावणाचा सोमवार होता आणि आम्ही उपवास वगैरे सोडला आणि उपवास सोडून झाल्याच्या नंतर आम्ही आलो थोडंसं बाहेर डीमार्टमध्ये खरेदी करायला. पडदे वगैरे घेतले, घरासाठी पडदे घेतली होती. ती स्टिक घ्यायला आम्ही साईडला आलोत.
कट करून भैया घेणार का? कट करून घेणार आहेत पाईप. बसले 3 वाजले, तेवढं बोर झाले. सगळं शॉपिंग केली एवढी मागे पूर्ण.
आता ते घ्यायला परत प्रॉब्लेम होईल ना. आता कसा कट करून तरी बांधून घेता येईल ना.
पप्पा सांगत होते त्यांना किती कट करायची, कारण त्यांना आहे ना त्या पडद्याचा अंदाजा होता की दरवाजाला किती लागणार आहे ते त्याचं माप आणि आपल्या खिडकीला किती लागणार आहे, म्हणून त्या भैयाला व्यवस्थित सांगत होते. आणि त्या भैयाला सांगून झाल्याच्या नंतर मग त्या भैयाने व्यवस्थित कट केलं आणि पप्पांनी एकदा ते व्यवस्थित काउंट करून बघितलं आणि काउंट करून झाल्याच्या नंतर मग आम्ही तिथून पुढे निघालो ते सामान सगळं घेऊन. दुपारचे 3 वाजले होते आणि तुम्ही बघू शकता आम्ही सगळं सामान घरी ठेवलं आणि घरी ठेवून साईड जी नर्सरी होती ना तिथे गेलो होतो आम्ही. थोडीशी झाडं खरेदी करायची होती, म्हणजे बेलाचं वगैरे झाड नव्हतं आमच्याकडे घरी गावाकडं, तर ते झाड घेण्यासाठी मम्मीने मला हट्ट केला, तिथे घेऊन गेले मी तिला. आणि मग हे त्याच्यामध्ये खूप सारे असे झाडांचे हे बघितलं किती प्रकारचे झाड आहेत त्याच्यामध्ये, पण तिला एकही आवडलं नाही. मला काही माहिती नसल्यामुळे मी पप्पाला विचारत होते हे झाड कशाचं, ते झाड कशाचं आहे. जेवढे माहिती होते तेवढं माहिती, पण जे माहिती नव्हतं त्याच्यासाठी त्यांना विचारत होते मी. आणि मग तिथं खूप सारे असे झाडं आसपासचे बघितल्याच्या नंतरही त्यांना एकही झाड आवडलं नाही. मग आम्ही तिथून घरी निघालो.
भैया कांदे कैसे? भैया केळी कशी आहे?
2, 4, 6. कितना दो?
कितने का है वो?
20 का.
दे दो 20 का.
मला इन्फेक्शनमुळे केळी खायची नसल्यामुळं मी ना खूप दिवस झालं केळी खाल्ली नव्हती आणि आता केळी खाल्ली, तुम्ही बघू शकता माझ्या तोंडाचा सगळा फ्लेवर गेला, थुकून टाकली आणि त्या भैयाला वापस घरी आलो, जेवण वगैरे केले आणि मम्मी पप्पांनी
लाडू
बसवाल्याचा कॉल आला होता आणि तेवढ्याच आम्हाला एवढं ट्रॅफिक लागलं नाशिक हायवेला जाताना. आणि हे बघू शकता हे जे वातावरण आहे ना, मला इथलं वातावरण खूप आवडते. अशी खूप म्हणजे इच्छा आहे की ते एका दिवशी येऊन असं बसावं, छान शांत वातावरण तिथं, कारण कोणीच कोणाच्या मध्ये नसतं, तुम्ही बघू शकता.
कसं आहे हो? हो हो, मका मका. हा पण किती रुपयाला आहे? 25 का एक? ये क्या है, पका हुआ है क्या इसे? वाइट और वो ये गीला है क्या? हा भाजले आहेत पण ओले आहेत का? मला हे द्या ना एक. लावून द्या. मी मक्याचं कणीस घेतलंय आणि आता मी सोडायला आली mummy पप्पाला. बघू शकता थांबले मी रोडला. देताय का दुसरे? किती 30 रुपये का? बरोबर हे घ्या. ही चल गाडी चल. विषय असा झाला की गाडी आम्ही जे म्हणजे बस थांबते का तिथं आम्ही थांबलो होतो, पण त्यांनी नेमकी पुढे आणली बस. पुढे आणल्याच्या नंतर आहे ना मग पोलिसांनी बस पकडली, म्हणून आम्हाला पुढे यायला लागलं अगोदर. आणि आता असा विषय झालाय की मला आता जायचंय आणि नेमका उशीर झाला, आता 9 वाजले. तर गोंधळ हा झालाय की गाडी उशिरा म्हणजे गाडीला उशीर झाल्यामुळे गाडी पुढे आली आणि आम्ही वेगळ्याच पॉईंटला थांबलो होतो आणि गाडी वेगळ्याच पॉईंटला, म्हणजे गाडी पुढे आली आणि आम्ही मागं थांबलो होतो. आणि परत मग आम्हाला दुसरा रिक्षा करून आम्हाला दुसरीकडून परत रिक्षा करून आम्हाला पुढे यावं लागलं. मग आता मी आहे ना त्या जिथं थांबले त्या पॉईंटला जाते मी आणि तिथून मग परत रिक्षा करून मी आता इकडे जाणार, तुम्ही बघू शकता. गाईज मी आता आलेले आहे घरी भाजीपाला घेऊन आणि मला आहे ना आता खूप माझी रूम आवरायची आहे, अस्ताव्यस्त झालेली पूर्ण. तर मी आता ह्या ब्लॉगचा एंड करणार आहे. मी रूम तुम्हाला दाखवू शकत नाही कारण पूर्ण सगळं अस्ताव्यस्त झालेलं सामान आहे, कारण मी काहीच आवरलं नव्हतं जाताना. तसं पाहिलं गेलं तर रात्रीच फक्त आवरलं होतं आणि आजचा दिवस पूर्ण माझा बाहेर गेला होता. जसं ह्या ब्लॉगमध्ये बघणारच आहे तुम्ही, मी कुठे कुठे गेले होते, काय काय खरेदी केली आणि कसा दिवस गेला माझा. तर मी आता ह्या ब्लॉगचा एंड करते आणि लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.